हा सर, आवाज येतोय माझा?
हा येतोय, बोला.
हा कॉल सर मी आपला जिओ नंबरच्या फाय जी सर्व्हिस रिगार्डिंग केलेला आहे.
हा
मी बघते की दोन हजार बावीस पासून आपण जिओत आहोत आणि ऐंशी दिवसांचा रिचार्ज आहे तुमच्याजवळ. तो आता ऐंशी दिवसां
हो, दोनच दोनच दिवसापूर्वी मी रिचार्ज केलेला होता ऐंशी दिवसाचा, पण आता माझा निर्णय बदललेला आहे. मी कार्ड बदलतोय.
बरं बरं काय प्रॉब्लेम होतोय सर बद्दल सर्व्हिसचा तुम्हाला?
प्रॉब्लेम असा आहे की आम्ही आम्ही कोल्हापूरकरांनी जो हत्ती पाळलेला होता चाळीस वर्षापासून, हॅलो, तो हत्ती हा तो हत्ती कायद्याला वाटेल तसं वाकवून आमच्यावर अन्याय करून इथल्या जनतेच्या भावनेचा विचार न करता सत्तेचा वापर करून प्रशासनावर दबाव टाकून आणि जवळजवळ दीडशे पो पोरांच्यावर इथं पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत.
सॉरी. हां. हो, ऐकते सर.
अशी दडपशाही करून तो हत्ती गेला. बिचार जाताना हत्ती रडत गेला. आणि त्यामुळं आम्ही ठरवलेलं आहे की ज्या पैशाच्या बळावर ही रिलायन्स इंडस्ट्री लोकांच्यावर ही दादागिरी करते, त्यांचा त्यांचा सेवा आपण घ्यायची नाहीत, असा एक सामूहिक निर्णय या परिसरामध्ये झालेला आहे. आणि मग लोकांचा लोकांच्या भावनेचा आदर म्हणून मग मीही निर्णय घेतला की वा आपलं कार्ड बदलायचं आहे आपल्याला आता.
बरं.
हा, कारण काय, मी दोनच दिवसापूर्वी रिचार्ज केला होता, तुम्हाला माहिती आहे. म्हणजे अठ्ठ्याहत्तर दिवसाचा माझा प्लॅन वाया गेला. पण काय, शेवटी जनभावनेसमोर पर्याय नाही आणि आम्ही सगळ्यांनी सामूहिक निर्णय घेतलेला आहे. मला असं वाटतं की लोकशाही मार्गाने आम्ही निर्णय घेतला की आम्हाला नाही तुमच्यावर व्यवसाय करायचा, तुमचे तुमची सेवा घ्यायची नाही. आणि मला वाटतं की संविधानानं तेवढा अधिकार आम्हाला दिलेला आहे आणि त्या अधिकाराचा वापर करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे,
हो ना.
असं आमचं म्हणणं आहे. अजून काय बोलायचं का?
नाही नाही.
ठीक.
अ, बरोबर आहे सर तुमचं. तुमची एवढ्या वर्षांची परंपरा आहे आणि जे आहे अ, तुमच्या ज्या भावना आहेत त्या समजू शकते. पण ॲक्च्युली काय.
हो, आणि आमचं म्हणणं असं आहे की ठीक आहे, प्राणीमात्रावर दया केली पाहिजे. म्हणजे चाळीस वर्ष जी हत्तीनं आमच्याकडं राहिली, कधीही वन खात्यानं कधी हरकत घेतली नाही.
हो. हो.
पेटानं आमच्यावर खोटे आरोप केले की साखळदंडानं बांधलेला आहे. कधीही साखळदंडानं मुक्तपणे हत्ती संचार करत होता, कुणाच्याही शेतामध्ये जात होता, कुठल्याही शेतकऱ्यानं कधी हरकत घेतली नाही किंवा शेतकऱ्याचं नुकसानही त्या हत्तीनं केलेलं नाही. पण आमची ही माधुरी जेव्हा गेली, चार तास तिच्या विदाईची मिरवणूक चालू होती. लहान मुलं मुलांनी केळी दिली खायची, फळं दिलं खायची, पण त्या दिवशी चार तासामध्ये एक सुद्धा फळ तिनं स्वीकारलं नाही.
हो, बरोबर.
हत्ती हा अतिशय संवेदनशील प्राणी असतो. सोंडेत घेऊन सोंडेनं तपासल्याशिवाय कुठलीही वस्तू तो खात नाही. पण एकमेव या मठाचे जे मठाधीश होते त्यांच्या त्यांच्याकडून थेट तोंडात हत्ती खायचा, म्हणजे सोंड सोंडीचा स्पर्श सुद्धा करत नाही, इतका विश्वास त्या महाराजांच्यावर हत्तीचा होता. आणि हत्तीचं आणि महाराजांचं एवढं नातं होतं, ते महाराज सुद्धा रडले, ढसाढसा रडले, पण शेवटी कायद्याचा मान राखण्यासाठी म्हणून त्यांनी त्याची विदाई पूजा करून दिली. आणि ही आमची माधुरी हत्तीन रडत रडत गेली, डोळ्यात पाणी होतं. आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं, ज्या मंदिराच्या आवारात ती वाढली.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.